नाफेड केंद्राला सहाय्यक निबंधक यांची भेट, नाफेड केंद्राचे केलं कौतुक. lonar तालुक्यातील बीबी farmer प्रोड्युसर कंपनीच्या वतीने पिंपरी खंदारे या ठिकाणी असलेल्या राहुल काबरा यांच्या नाफेड केंद्राला 17 डिसेंबर रोजी सहाय्यक निबंधक शितोळे मॅडम यांनी भेट देऊन पाहणी केली. या नाफेड केंद्रावर शेतकऱ्यांची सोयाबीन मोठ्या प्रमाणावर येत असून या नाफेड केंद्रावर शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची लूट होत नसून शेतकऱ्यांच्या सोयाबीनमधील माती बाजूला काढली जाते आणि शेतकऱ्यांची सोयाबीन मोजले जाते. शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे कुठल्याही प्रकारचे या केंद्रावर नुकसान करण्यात येत नाही. त्यामुळे शेतकरी या नाफेड केंद्राचे कौतुक करत असून राहुल काबरा यांच्या या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सिंदखेड राजा व lonar तालुक्यातील असंख्य शेतकरी या नाफेड केंद्रावर ऑनलाईन केल्यानंतर आपल्या ट्रॅक्टर मॅटाडोर या वाहनाने सोयाबीन आणत आहेत. पिंपरी खंदारे येथील या नाफेड केंद्राला शितोळे मॅडम, सहाय्यक निबंधक lonar यांनी भेट देऊन केंद्राची पाहणी केली असता त्यांनी या नाफेड केंद्राचे कौतुक केले आणि शेतकऱ्यांना नाफेडमध्ये 31 डिसेंबरपर्यंत ऑनलाईन नोंदणी करण्याचं आवाहन केले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शीलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
साठी शेतकऱ्यांनी 31 डिसेंबरपर्यंत मुदत वाढल्यामुळे 31 तारखेपर्यंत सगळ्यांनी आपल्या मालाची ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी.
नमस्कार, ते बीबी farmer प्रोड्युसर कंपनी पिंपरी खंदारे या सेंटरवर आमची नाफेडची खरेदी चालू आहे. रोज आमच्या इथे 40 ते 50 मोठा ट्रॅक्टर म्हणा, छोटे वाहनं खाली होत आहे आणि खाली होत आहे. आणि आमच्या इथं हा मोठा चांगला बसला असल्यामुळं शेतकऱ्यांची फक्त माती बाजूला पडते ना, शेतकऱ्यांचा कोणता बारीक दाणा डाळ असं कोणतंही नाही. आणि जेवढे शेतकरी इथे येत आहेत ते सर्व समाधानी आहे. आमच्या यंत्रणेवर शेतकरी वर्ग हा समाधानी आहे आणि शेतकऱ्यांनी आमचाही प्रयत्न आहे की शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही पाहिजे आणि शेतकरी जेवढी शेतकऱ्यांना आमच्याकडून जास्तीत जास्त सपोर्ट होईल तेव्हा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि शेतकऱ्यांची आमच्या या यंत्रणेला पाहून शेतकऱ्यांचा आम्हाला खूप प्रतिसाद मिळत आहे.
एक शेतकरी आहे आणि मी माझा सर्व सोयाबीनचा माल बीबी farmer प्रोड्युसर कंपनी येथे ऑनलाईन केलं होतं आणि इथे माझा सोयाबीनचा माल आणला. एक ट्रॅक्टर खाली झालं, एक ट्रॅक्टर बाकी आहे. परंतु इथली ही व्यवस्था खूप चांगली आहे. शेतकऱ्यांनी जो माल आणला जातो यातून फक्त मातीच बाहेर पडते आणि मातीच्या व्यतिरिक्त पूर्ण सोयाबीन अगदी चांगली आणि ही क्रिया खूप सोपी आणि चांगली आहे. त्या केंद्रावरचा हाच मोठा शेतकऱ्यांसाठी फायदा आहे की आपलं पिकवलेलं धान्य आहे ते धान्य वाया नाही जाता फक्त माती बाजूला होते आणि धान्य पूर्ण एक सोयी पडते. आणि जास्तीत जास्त सर्व शेतकऱ्यांनी या पंचकृषीतील सहभाग घेऊन आपला माल जास्तीत जास्त नाफेड केंद्रावर 30 डिसेंबरच्या आत मोजून द्यावा. आणि मला खूप चांगलं वाटलं इथली व्यवस्था. चालेल, सर्वांच्या वतीनं मी अशी ग्वाही देतो की असं जर झालं तर शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही.